ट्रेनची साखळी ओढणाऱ्या लोकांविरुद्ध दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या nagpur मंडळात आर पी एफ तर्फे विशेष मोहीम राबविण्यात येते आहे. एक जुलैपासून सुरू झालेल्या या मोहिमेअंतर्गत विनाकारण साखळी ओढणाऱ्यांवर रेल्वे कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येते आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत एकोणवीस जणांवर कारवाई करून त्यांना अटक करण्यात आली.
प्रवासी रेल्वे गाड्या आणि रेल्वे स्थानकांवर अनधिकृतपणे साखळी ओढणाऱ्यांविरोधात दक्षिण पूर्व मध्य रेल्वे nagpur विभागानं विभागीय सुरक्षा आयुक्त दीपचंद्र आर्य यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम सुरू केली. एक जुलैपासून सुरू झालेल्या या मोहिमेत पुरेसे आणि वैध कारण नसताना साखळी ओढणाऱ्यांवर रेल्वे कायद्याच्या कलम एकशे एक्केचाळीस अन्वये कारवाई करण्यात येते आहे. या कालावधीत एकूण एकोणवीस आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्यावर रेल्वे कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. अनावश्यक साखळी ओढल्यानं रेल्वे गाड्यांना विलंब होतो. आर पी एफ रेल्वे स्थानकांवर पी ए प्रणालीद्वारे घोषणा करून प्रवाशांना जागरूकही करत आहे. तर प्रवास सुकर होण्यासाठी प्रवाशांनी वेळेवर फलाटावर यावं असं आवाहन देखील रेल्वे पोलिसांनी केलं आहे.